या सगळ्यात जबरदस्त व्हरायटी मध्ये तुम्ही कोणतेही कपाट घ्या किंवा या थ्री पीस कपाटामध्ये तुम्ही कोणतेही कपाट खरेदी करा, त्यावर तुम्हाला हा दिवाण फ्री मध्ये मिळणार आहे. इथं तुम्ही कोणताही बेड खरेदी करा, प्रत्येक बेडवरती तुम्हाला गादी फ्री मध्ये मिळणार आहे. आणि गादी अशी तशी नाही, एक वर्षाची वॉरंटी देखील मिळणार आहे. आता या जबरदस्त टीव्ही शोकेस वरती तुम्हाला तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. एवढंच नाही, इकडे या, यातला कुठलाही टीव्ही शोकेस खरेदी करा, त्याच्यावरती तुम्हाला हा ड्रेसिंग टेबल फ्री मध्ये मिळणार आहे. अहो चेष्टा नाही, हा प्रीमियम ड्रेसिंग टेबल खरोखर फ्री मध्ये मिळणार आहे.
कोल्हापूरच नाही तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं फर्निचर होलसेलचं दुकान असणाऱ्या एस एम फर्निचर मध्ये दिवाळीचा महासेल चालू झालाय. आणि इथला पत्ता म्हणजे उद्यमनगर मधली जी लक्ष्मी मिसळ आहे तिथनं जरासं पुढे आला की तुम्हाला डाव्या बाजूला दिसतेच बघा एस एम फर्निचर. आणि इथं ऑफरचा नुसता धुमाकूळ चालू आहे.
आता तुम्ही खुर्च्या किती पण जोरात आपटा, तुम्हाला लगेच रिप्लेस करून मिळणार, कारण का इथल्या प्रत्येक खुर्चीवर तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. पंचवीस हजार नऊशे नव्याण्णवचा हा थ्री वन वन सोफा तुम्हाला आता मिळणार आहे फक्त अठरा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. एवढंच नाही तर या अठरा हजार नऊशे नव्याण्णवच्या सोफ्यावरती तुम्हाला डायनिंग टेबल फ्री मध्ये मिळणार आहे. अहो दादा, या सगळ्यात जबरदस्त व्हरायटी मधला तुम्ही कुठला पण सोफा घ्या, तुम्हाला डायनिंग टेबल हा फ्री मध्ये मिळणार आहे. मग तुम्ही हा डायनिंग टेबल घ्या, हा डायनिंग टेबल घ्या किंवा हा घ्या, या तिन्हीपैकी कुठलाही एक डायनिंग टेबल तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहे.
अशा खतरनाक ऑफर तुम्हाला फक्त कोल्हापूरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात कुठं शोधून पण सापडणार नाही. फर्निचर मधली ए टू झेड सगळी व्हरायटी तुम्हाला डायरेक्ट होलसेल रेटला मिळणार आहे. एस एम फर्निचर म्हणजे कसं, रेट स्वस्त आणि क्वालिटी जबरदस्त. मग ऑफरसाठी आताच पेजला फॉलो करा आणि लवकरात लवकर एस एम फर्निचरला व्हिजिट करा.